लिलीच्या लागवडीसाठी निवडलेल्या कंदाचे सरासरी वजन किती ग्रॅम असायला पाहिजे? तर 40 ते 50 ग्रॅम जे आहे ते कंदाचं सरासरी वजन लिलीच्या लागवडीसाठी असायला पाहिजे. 40 ते 50 ग्रॅमचा जो कंद आहे तोच काय असणार आहे, फेवरेबल असणार आहे आणि तोच काय येईल, चांगल्या पद्धतीनं उगवून येईल. जर या लिलीचं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर पाणी जे आपण म्हणतो ते साचून नाही राहायला पाहिजे. पाण्याचा काय व्हायला पाहिजे, निचरा व्हायला पाहिजे. आणि जर असं पाणी साचून राहिलं तर काय होतं, काय दुष्परिणाम होतो, तर कंद काय होतात तर सडतात. ऑब्व्हियसली कंद सडण्याचं काय होतं, लिलीला पाणी खपत नाही. ओके. त्यानंतर लिलीवरची जी करडी भुरी आहे याचं लक्षण काय आहे तर पानावर पिवळसर अंडाकृती रंगाचे ठिपके दिसतात. ओके, पिवळसर असतात ठिपके पानावरती. हे पूर्ण ग्रीन पान आहे परंतु याच्यावरती जर पिवळसर ठिपके दिसले अशा पद्धतीने, आणि हे कसे असतात, अंडाकृती रंगाचे ठिपके असतात, तर हे ठिपके दिसले तर आपण काय म्हणायचं, करडी भुरी. आता इथं लिजन जे आहेत ते कसे आहेत किंवा जे ठिपके आहेत ते कसे आहेत तर पिवळ्या कलरचे आहेत, तरी देखील त्याला करडी असा शब्द आहे. ओके, ग्रे असा शब्द आहे, पण असताना ते येलोइश दिसतं. तर हा एक फरक महत्त्वाचा लक्षात घ्या. पुढे लिलीवरील कळी फुटणे ही विकृती कशामुळे होते तर वातावरणात अतिशय कमी आर्द्रता जर झाली, म्हणजे RH जसं मगाशी सांगितलं रिलेटिव्ह ह्युमिडिटी म्हणजे एकक हवेतलं बाष्पाचं प्रमाण जे आहे, तर RH जर कमी झाला तर काय होतं तर तडकणे ज्याला आपण म्हणतो किंवा कळी फुटणे, कळी तडकते, कळी फुटते लिलीची. त्यामुळे RH हा कसा पाहिजे, मेंटेन पाहिजे किंवा तो हाय पाहिजे. हाय म्हणजे जेवढा त्याचा ज्याला प्रमाण आवश्यक आहे तेवढा असायला पाहिजे. लिलीच्या लागवडीनंतर किती महिन्यांनी फुले उमलू लागतात तर 3.5 ते 4 महिन्यानंतर फुलं उमलू लागतात. लिलीची फुले शीतगृहात किती दिवस साठवता येतात तर 26 ते 28 म्हणजे 1 महिन्याच्या आसपास जो आहे तो पिरियड आहे तोपर्यंत आपण काय करू शकतो, कोल्ड स्टोरेजमध्ये आपण ते ठेवू शकतो. लिलीचे कंद शीतगृहात किती महिने साठवता येतात तर कंद आहेत ते 2 ते 3 महिन्यांपर्यंत जातात बघा. म्हणजे कंद असतात ते 2 ते 3 महिने सहज ठेवू शकतो आपण. ॲस्टरच्या लागवडीसाठी दर एकरी किती ग्रॅम बियाणे लागते तर 300 ते 325 ग्रॅम दर एकरी बियाणे लागते. कोणत्या भागात ॲस्टरचे उन्हाळी पीक घेतात? महाबळेश्वरमध्ये उन्हाळ्यात देखील ॲस्टर घेतला जातो. त्याचं रिझन एकच आहे की महाबळेश्वरमध्ये उन्हाळ्यात जरी गेला तर तुम्ही तिथं तुम्हाला थंडी वाजेल, एवढं छान वातावरण महाबळेश्वरचं आहे. त्याच्यामुळे उन्हाळ्यात देखील ॲस्टरवर तिथं काही परिणाम होत नाही. खोड कुरतडणारी जी अळी आहे ती ॲस्टरच्या पिकाचे खूप जास्त नुकसान करते आणि ती नुकसान करते कुठं तर जमिनीलगत जे खोड आहे तिथंच ती जास्त या ठिकाणी जे आहे त्याच्यावरती इम्पॅक्ट करण्याचं काम करत असते. पुढं कोणत्या रोगामुळे ॲस्टरच्या पिकाचे <clears throat> मोठ्या प्रमाणात नुकसान होते? तर मर रोग जो आहे त्याच्यामुळं ॲस्टर जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. <clears throat> Sorry. रोपांच्या पुनर्लागवडीनंतर किती महिन्यांनी ॲस्टरची फुले काढण्याला येतात? तर 2.5 ते 3.5 महिन्यानंतर जे आहेत ते ॲस्टरची फुले काढणीला येतात पुनर्लागवडीनंतर. ॲस्टरच्या 1 हेक्टर क्षेत्रापासून पुनर्लागवड म्हणजे काय आता इथं <clears throat> sorry बघा <clears throat> एकच मिनिट. ओके, पुनर्लागवड म्हणजे काय हे आपण सांगत होतो. तर पुनर्लागवड म्हणजे काय, तर पहिल्यांदा काय करायचं, ट्रेमध्ये जे आहेत ते आपण त्याच्या बिया लावतो आणि ट्रेमध्ये बिया लावल्यानंतर त्याची ज्यावेळेस रोपं होतात तर ती रोपं मग परत एकदा आपण काय करतो, मेन फील्डमध्ये आपल्या लावत असतो. मग यालाच काय म्हणतात आपण, पुनर्लागवड असं म्हणत असतो. मग त्या ठिकाणी पुनर्लागवड करायची असेल तर पुनर्लागवड केल्यानंतर परत किती महिने अजून लागतात, तर 2.5 ते 3.5 महिने लागतात ज्यावेळी ॲस्टरच्या फुलांचं आपण हार्वेस्टिंग करत असतो, काढणीला येत असतात त्यावेळी. ॲस्टरच्या 1 हेक्टर जर क्षेत्र असेल आणि 10 ते 12 फुलांची एक या प्रमाणात किती हजार जोड्या मिळतात, तर 20 ते 25 हजार एवढ्या जोड्या त्या ठिकाणी मिळतात. ॲस्टरच्या जोड्या असतात. ओके, जोड्या म्हणजे एकत्र फुलं असतात. 10 ते 12 फुलं आपण असे एकत्र करतो आणि मग त्याचा एक गस्सा बनवतो. अशी किती फुलं मिळतील, असे किती जोड्या मिळतील, तर 20 ते 25 हजार, हजार म्हणतोय मी. ओके, के झेंडू पिकामुळे कोणत्या किडीचा प्रादुर्भाव कमी होतो, तर सूत्रकृमी जे आहे, आता ही सूत्रकृमी ही खरंच खूप डेंजर असते, म्हणून बऱ्याचदा काय करतात तर फील्ड जर असेल ना तर त्याच्या भोवती चारी बाजूने जी आहे ती झेंडूच्या पिकांची लागवड केली जाते. तर ह्याच्यामुळं काय होतं, ही सूत्रकृमी ज्याला इंग्लिशमध्ये आपण निमॅटोड म्हणतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की निमॅटोड म्हणजे असा एक जंत असतोय तो, थोडक्यात जसा मानवाच्या शरीरामध्ये जंत असतो तसं फुलांच्या सॉरी ज्या झाडांच्या मुळांमध्ये जो असतो तो अटॅक करतो आणि मुळांमधनंच <clears throat> जे आहे ते गाठी तयार करण्याचं काम करतो. हा जो आहे हा खूप डेंजर असतो, ज्याला निमॅटोड म्हणतो, मराठीमध्ये सूत्रकृमी म्हणतो. या सूत्रकृमीला फक्त एकाचीच भीती असते, ती म्हणजे झेंडूची. ओके, एकदा आम्ही आमच्या शेतामध्ये टोमॅटो लावलेले, तर त्या टोमॅटोच्या प्रत्येक झाडाच्या शेजारी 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 आम्ही दोन दोन अशी प्रत्येक रोपाशी त्या झाडाच्या शेजारी ह्याची कशाची लावलेली, झेंडूची लावलेली. मग त्याच्यामुळं त्याच्या मुळांना निमॅटोडचा अजिबात प्रादुर्भाव झाला नाही. म्हणजे आपल्याला केमिकल वापरायची अजिबात गरज नाही. जर तुम्ही कशाचं रोपण करत असाल तर एकतर चारी बाजूनी लावा नसेल तर तुम्ही त्या झाडाच्या शेजारी आसपास झेंडूची फुलं 100% लावा. झेंडूचं देखील उत्पादन येईल आणि त्या मेन ज्या फळाचं आहे किंवा ज्या भाजीपाल्याचं आहे ते देखील उत्पादन तुम्हाला पॅरलल येत राहील आणि सूत्रकृमीही लागणारच नाही. सूत्रकृमी खूप डेंजर असते, ते एकदा लागली की मग झाडच खराब होतं डिरेक्टली. ओके. भारी जमिनीत झेंडूच्या उत्पादनात कोणता फरक पडतो? तर फुलांचे उत्पादन काय होईल हो? तर कमी मिळते. झेंडूसाठी जे आहे ते भारी जमीन अजिबात उपयुक्त नाही, त्याला हलकीच जमीन जास्त महत्त्वाची आहे. हलकी म्हणजे खडकाळ जमीनच जास्त महत्त्वाची आहे. त्यानंतर वेष्टनाचा वापर करून कोणत्या प्रकारच्या वातावरणातील फळांची साठवण केली जाते? परिवर्तित. त्यानंतर पुढे ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड वायू मर्यादित ठेवून कोणत्या प्रकारच्या वातावरणातील फळांची साठवण करता येते? तर परिवर्ती फळांची जी आहे ती साठवण त्या ठिकाणी देखील करता येते. आंब्यावरील कोणत्या किडीचे नियंत्रण फळांवर किरणांचा मारा करून करता येते? तर पिठ्या ढेकून जो आहे, किरणांचा मारा केला तर पिठ्या ढेकून जो आहे तो त्याचं नियंत्रण होतं. खालीलपैकी कोणती वाहतूक व्यवस्था आपल्या देशामध्ये अधिक कार्यक्षम आहे? रस्ता वाहतूक. तीन प्रकारच्या वाहतूक असतात, रस्ते वाहतूक असते, रेल्वे वाहतूक असते आणि त्यानंतर प्लेनची जी आहे ती हवाई वाहतूक असते. ह्या तीन प्रकारच्या मेजर आहेत. आणि चौथी ज्या ठिकाणी पाण्याचा बारामाही सोर्स आहे, म्हणजे ज्या ठिकाणी बारमाही नद्या वाहतात त्या ठिकाणी मग नदीतनं पण, म्हणजे फॉर एक्झाम्पल नॉर्थ इंडियामध्ये नदी वाहतूक केली जाते. आणि जर आपण खाली आलो, म्हणजे मध्य प्रदेशमधनं परत खाली आलो महाराष्ट्र आणि मग सगळं साऊथ इंडिया, तर इकडं आपल्याकडे बारमाही नद्या नाही आहेत. ओके, कुठल्या 6 महिने, 3 महिने, 8 महिने अशा नद्या आहेत. आणि मग उन्हाळ्यामध्ये खूप पाणी कमी होतं, त्याच्यामुळे आपल्याकडे जास्त पाण्यातनं जे आहे तो सोर्स आपण जास्त वापरत नाही. मग गंगा ब्रह्मपुत्रा जे आहे सगळ्यात जास्त इथं पाण्यातनं वाहतूक केली जाते आणि सगळ्यात स्वस्त वाहतूक जी आहे ती पाण्यातनंच होते. तर हे जे आहेत 3 ते 4 प्रकार, त्यातलं सगळ्यात कार्यक्षम कुठलं आहे? तर ऑब्व्हियसली रस्ते हा सगळ्यात कार्यक्षम आहे. कारण असं की रस्त्याचं जाळं प्रत्येक ठिकाणी असतंच, सिम्पल आहे. पुढं खालीलपैकी कोणती वाहतूक व्यवस्था अत्यंत महागडी आहे? सांगायला नको, हवाई. आणि आत्ता मी सांगितले कोणती सगळ्यात स्वस्त आहे, तर काय लिहिणार तुम्ही? तर पाण्यातनं जे आहे ती जलवाहतूक. ओके. आपल्या देशातील फळांची विक्री व्यवस्था कोणाच्या हाती आहे? दलाल. हे सगळ्यात आपल्या देशाचं म्हणजे एक वाईट अवस्था आपण म्हणूयात की मधलीच लोकं खातात, धड शेतकऱ्यालाही फायदा नाही आणि धड ग्राहकालाही फायदा नाही. त्यामुळे शेतकरी टू ग्राहक अशा नावाची सिस्टीम जी काही आत्ता येत आहे किंवा जे काही आणायला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने आणि शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आपण ॲग्रिकॉसने, तर ही शेतकरी ते ग्राहक ह्याला आपण जास्त प्रोत्साहन आणि प्रमोशन द्यायला पाहिजे, जेणेकरून काय होईल, हे दलाल नावाचा प्रकार कमी होईल आणि नक्कीच शेतकऱ्याला आणि ग्राहकाला दोघांना देखील त्याचा फायदा होईल. शीतगृहामध्ये आंब्याचे साठवण किती अंश सेल्सिअसला करायला पाहिजे? बघा 12 डिग्री टेम्परेचर पाहिजे सेल्सिअसमध्ये. गरयुक्त रसापासून तयार केलेल्या प्रक्रियायुक्त पदार्थाला काय म्हणतात? जाम.
गरयुक्त रसापासून आज आपण प्रोसेसिंग करतो त्याला जॅम म्हणतात. खालीलपैकी कोणत्या फळाची उत्तम जेली तयार करतात? तर कवठाची उत्तम जेली तयार केली जाते. रबडीप्रमाणे आटवलेल्या फळांच्या साखर मिश्रित रसाला काय म्हणतात? तर मार्मालेंड असं म्हणत असतात. रबडीप्रमाणे असतो, आठवलेला असतो. काय आठवलेला असतो? तर फळांचा रस तो आठवतो आपण गरम करून, त्याच्यात साखर टाकायची, त्याला मार्मालेंड म्हणून टाकायचं. फळे पाकविताना जास्तीत जास्त किती टक्के साखरेचा पाक करतात? पाकविताना असं दिलं, पिकवताना नाही दिलं. पाकविताना म्हणजे त्याचा पाक जो तयार करतो आपण साखरेचा तो, तर किती टक्के साखरेचा पाक? तर 60 ते 65% असायला पाहिजे. ओके, तर आत्ता बराच वेळ झालेला आहे, आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बाकीचा जो आहे तो टॉपिक कव्हर करूया. Thank you.